4 plus 5 plus 10 plus 5 plus 4. Answer. 29 minus 9 plus 20 plus 9 minus 49 plus 50 plus 25 plus 4. Answer. 79 minus 29 plus 42 plus 2 plus 5 minus answer.
उन्हाळ्याची सुट्टी गणिताशी गट्टी. तासगाव शहरातील नामवंत स्वरा प्रो ॲक्टिव्ह अबॅकस सेंटरमध्ये समर कॅम्प प्रवेश सुरू. शिका अबॅकस, व्हा जिनियस. 5 ते 14 वर्षांच्या मुलांकरता खास संधी. 11 अधिक 11, 22 अधिक 22 अशा फसव्या गणितांना न फसता अबॅकस काय असतं याचा प्रत्यक्ष अनुभव घ्या, तोही 34 फॉर्म्युलांसह. नोंदणीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता: भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क 8482994877. सांगलीत भाजपला मोठा धक्का, विलासराव जगतापांचा राजीनामा, विशाल पाटलांना पाठिंबा जाहीर. सांगलीत भाजपला मोठा धक्का, विलासराव जगतापांचा राजीनामा, विशाल पाटलांना पाठिंबा जाहीर. सांगली लोकसभा मतदारसंघातील वाद दिवसेंदिवस वाढत असून अद्यापही कुणामध्ये लढत होणार हे निश्चित झालेलं नाही. दरम्यान सांगली जिल्ह्यातील भाजपला जबर धक्का बसलाय. सांगली लोकसभा मतदारसंघातील वाद दिवसेंदिवस वाढत असून अद्यापही कोणामध्ये लढत होणार हे निश्चित झालेलं नाही. दरम्यान सांगलीचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांना जबर धक्का बसला असल्याचं बोललं जात आहे. भाजपचे माजी आमदार विलासराव जगताप सुरुवातीपासून संजय काकांचा विरोध करत होते. आता त्यांनी थेट पक्षाचा राजीनामा देत काँग्रेसच्या विशाल पाटलांना पाठिंबा जाहीर केला. यामुळे विशाल पाटलांचं पारडं जड झाल्याचं बोललं जात आहे. मात्र भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. जगताप यांच्यासह तालुकाध्यक्ष प्रमोद सावंत, युवा मोर्चाचे जिल्हा नेते संग्राम भैया जगताप, जत शहराध्यक्ष अण्णा भिसे, राजू डफळे, लक्ष्मण बोराडे, राजू चौगले आदींनी आपले सामूहिक राजीनामे दिले. जगतापांच्या राजीनाम्याचं कारण काय? भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून गटबाजी आणि अवमूल्यन केल्यानं राजीनामा दिल्याचं जगताप यांनी सांगितलंय. त्यांनी आपल्या राजीनाम्यात म्हटलंय की भारतीय जनता पार्टीमध्ये मी आजपर्यंत पक्षवाढीसाठी काम केलंय, परंतु पक्षाने त्याची दखल न घेता अलीकडे माझ्या विरोधात गट बांधण्याचं व माझं अवमूल्यन करण्याचं काम वरिष्ठ पातळीवरून करण्यात आलंय. ते मला सहन करणं शक्य नाही. त्यामुळे स्वतंत्रपणे विचार करण्यासाठी मी पक्षाच्या जबाबदारीतून मुक्त होतो, असं राजीनामा पत्रात नमूद केलंय. जत विशेष प्रतिनिधी तानाजी शिंगाडे. गणिताची भीती दूर होऊन गणिताची आवड निर्माण होते. स्कॉलरशिप, नवोदयसाठी फायदा. आमच्या क्लासच्या सिद्धी पाटी हिची नवोदयसाठी निवड. PDS मंथन परीक्षेमध्ये आमचे विद्यार्थी गोल्ड व सिल्वर मेडल विजेते. 1000 पर्यंतचा कोणताही पाढा फक्त एका मिनिटात तयार. आमचा निकाल हीच आमची जाहिरात. रिझल्ट न आल्यास फी परत करणारा एकमेव क्लास. नोंदणीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता: भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क 8482994877.
3 plus 5 plus 2 plus 2 minus 4 plus 10 minus 5 plus 20 plus 50 plus 5 plus 2 minus 47 plus 10. Answer.